नमस्कार. विक्रांतचा माज खूपच वाढलेला असतो. काहीही झालं तरी त्याला सत्यजित आणि मीराला त्रास द्यायचाच असतो. काही झालं तरीसुद्धा त्याला जिंकून द्यायचंच नसतं. त्यामुळे विक्रांत येता जाता सत्यजित आणि मीराला त्रास देत असतो. सत्यजित त्याच्या कामावर गेलेला असतो. त्याच वेळेला तो त्याच्या मालकाला बोलतो, साहेब मला माहिती आहे मी पगार मागू शकत नाही, पण प्लीज जमलं तर मला ॲडव्हान्स द्या. हे ऐकून त्याचा मालक बोलतो, तू काम तर अगदी चोख करतोयस, त्यामुळे तुला तुझा पगार मी ॲडव्हान्स देतो. आणि खरोखर तो मालक सत्यजितच्या हातात पैसे ठेवणार तेवढ्यात मात्र तिथे विक्रांत येतो आणि विक्रांत सत्यजितच्या हातातून पैसे काढून घेतो आणि सत्यजितला म्हणतो, तुझी लायकी नाही रे हे पैसे घेण्याची. काय आहे ना, ए खरं सांगायचं तर जरा याच्याकडे नीट लक्ष दे. हा तुला कधी फसवेल आणि कधी तुझ्या घरात घुसून तुला मारेल आणि तुझा अपमान करेल हे सुद्धा तुला समजणार नाही. तेवढ्यात मात्र सत्यजितचा मालक विक्रांतला मिठी मारतो आणि बोलतो, विक्रांत तू अरे कसा आहेस? त्यावेळेला विक्रांत बोलतो, मी मस्त, तू कसा? अरे मी तुला सांगतो, ह्याला जास्त मान देऊ नकोस, कारण याची सवयच आहे दुसऱ्याला त्रास द्यायची. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सत्यजितच्या मालकाला बसलेला असतो. त्याच वेळेला सत्यजितने विक्रांतचा चांगलाच माज उतरवलेला असतो आणि विक्रांतच्या थोबाड्यावर पाणी मारलेलं असतं आणि विक्रांतला म्हणालेला असतो, विक्रांत एक गोष्ट लक्षात ठेव, तू कोणत्याच गोष्टीसाठी लाईक लायक नाही आहेस. अरे कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू सुधारणार नाहीस, कारण मुळातच तुझी लायकी नाही. कारण मुळात तू किती खालच्या थराला जाऊन वागतोस हे मला आता कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, तुझी एवढी हिंमत की तू माझ्यावरती पाणी फेकलंस? तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती पाणी फेकायची? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, अरे तुझी तीच लायकी आहे. तेवढ्यात तिथे रिया आलेली असते आणि रिया पोलिसांना घेऊन आलेली असते आणि ती पोलिसांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा या माणसाला, कारण हा माणूस येता जाता या माणसांना त्रास देत असतो. तेव्हा लगेच विक्रांत रियाला बोलतो, रिया खरंच तू डोक्यावर पडली नाहीस ना? तू स्वतःच्या बापाविरोधात कंप्लेंट करतेस, अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच रिया बोलते, आजपर्यंत मी विचारच करत आली आहे, पण आता मात्र मला विचार करायचा नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकले, काही झालं तरीसुद्धा तुला मान द्यायचा नाही डॅड, कारण तुझी मुळात लायकीच नाही आहे. तू किती खालच्या थराला जाऊन वागू शकतोस हे मला कळून चुकलंय.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच माज विक्रांतचा रियाने उतरवलेला असतो. शेवटी माजोरड्या बापाला त्याची लायकी दाखवण्यासाठी रियाला हे पाऊल उचलावं लागलेलं असतं. तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते आणि मीरा हे सर्व ऐकते. तेव्हा मीरा रियाला बोलते, रिया खरंच thank you, तुझ्यामुळे आज आमच्यावरती जे वादळ येणार होतं ते तू अगदी परतवून लावलंस. त्यावेळेला रिया म्हणते, मीरा वहिनी खरं सांगू का, जरी मी या घरची सून झाले नाही किंवा होणार की नाही हे माहिती नाही, तरीसुद्धा मला या घरच्यांची काळजी आहे, कारण माझं रवीवरती प्रेम आहे. तेव्हा मात्र सत्यजित हे सर्व ऐकत असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलते, बघितलं रियाचं किती किती प्रेम आहे आपल्या रवी भाऊजींवरती, पण तुम्ही मात्र तिचा येता जाता अपमान करत असता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, धूमकेतू बस झालं, तुला तर माहिती आहे मी तिचा अपमान का करतो ते. धूमकेतू मी कोणतीच गोष्ट मुद्दामून करत नाही. आणि एक गोष्ट सांगू का धूमकेतू, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाही आहेत. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कितीही काही वाटत असलं तरीसुद्धा मी तुला हेच स्पष्ट सांगेन की माझं काही चुकलेलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजूनसुद्धा तुम्हाला रियाचा स्वाभिमान दिसत नाही, रियाला आपल्याबद्दल असलेली आपुलकी दिसत नाही. तिने आपल्यासाठी स्वतःच्या बापाला जेलमध्ये पाठवलंय, पण तुम्ही मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीये, दुर्लक्ष करताय. रवी भाऊजींच्या मनाचा तरी विचार करा ना. तुम्ही जर का रवी भाऊजींच्या मनाचा विचार केला तर बरं होईल. तुम्ही जे वागताय ना ते योग्य नाही आहे आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मुळात मला पटतच नाही. तेवढ्यात मात्र रिया बोलते, जाऊ देत ना मीरा, तू कशाला उगाच त्रास करतेस. मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सत्यजित दादाला माझा स्वभाव कधीच पटणार नाही, कारण मी त्याच्याशी उलटच वागले. उलट मला गोष्टी कळायला चूक वेळ गेला. खरं सांगायचं तर मला मला या गोष्टी कळायला वेळ गेला, त्याचमुळे मी सत्यजित दादाचं मन ओळखू शकले नाही. माझाच बाप तुमच्या विरोधात कटकारस्थानं करत होता आणि मी मात्र त्याला साथ करत होते. खरंच मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, नाही ग, प्रत्येक मुलीसाठी आपला बाप हा हिरोच असतो. आणि खरं सांगू का, प्रत्येक मुली आपल्या बापाबद्दल काही ऐकून घेऊ शकत नाही. मी सुद्धा माझ्या दादांबद्दल एकही गोष्ट वाईट ऐकूनच घेऊ शकत नाही. तुला कदाचित वाईट वाटेल, पण मी एक गोष्ट सांगू का, पण तुझा बाप त्या ह्याच्यात मोडतच नाही, कारण त्याला फक्त आणि फक्त स्वतःची स्वतःचीच लाज ठेवायची आहे आणि त्यासाठी तो काही करेल. त्यावेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, मला तर खरं तर डॅडची या बाबतीतच लाज वाटते. डॅड आणि मॉम माझा का विचार करत नाही आहेत? त्यांना माझ्याबद्दल काहीच का वाटत नाही आहे? त्यांनी जर का माझा विचार केला असता तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या आणि असं काही झालंच नसतं. पण कोणीही माझा विचार करत नाही आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आता तर मला या सर्व गोष्टींचा खूप राग आलाय. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला काही ऐकायचं नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला कसलीही गरज लागली तरीसुद्धा तुम्ही मला सांगा, मी तुमच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा राहीन. पण खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही कसं आणि काय काय वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी कायम तुमच्या सोबतच आहे आणि कायम तुमच्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि सत्यजित रियाला बोलतो, रिया सॉरी आणि खरंच thank you, मी तुझं मन ओळखायला आणि तुला ओळखायला खरंच चुकलो. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्यानी सत्यजितला बोलते, अहो तुम्हाला तुमची चूक कळाली यातच सर्व आलं, तुम्ही बाकी काही बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा सत्यजित, मी कायम तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबतच राहणार. तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश होते आणि ती म्हणते, सत्यजित आता तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही रियाला माफ केलं, तुम्ही रियाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात. तेव्हा मात्र रिया खूपच खुश होते आणि बोलते, बस यापुढे मला काही ऐकायचं नाही. आणि रिया तिथून जात असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, सॉरी डॅड, मला माफ कर डॅड, माझं चुकलं, खरं तर मी असं वागायला नकोच होतं डॅड. खरं सांगायचं तर मी या पद्धतीने तुझ्याशी वागली ती चुकीचंच वागले. खरं सांगू का डॅड, पण मला हे सर्व करावं लागलं कारण तू चुकतोयस हे तुला जाणवून देण्यासाठी. पण तुला मात्र त्याची अजिबात किंमत नाही, तू मात्र फक्त स्वतःचाच विचार करतोयस डॅड. तू जर का माझा विचार केला असतास तर कदाचित ही वेळच आपल्यावरती आली नसती, पण तुला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. त्यावेळेला मात्र विक्रांत इकडे खूपच चिडलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, आज तर माझ्या मुलीनेच मला शर्मेने मान खाली घालायला लावली, पण मी रियाला नक्कीच या सर्व गोष्टीतून बाहेर काढेनच. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि त्याशिवाय मी काहीच ऐकणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर विक्रांतला त्याची चूक कळेल का आणि विक्रांत गायकवाडांची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.